नमस्कार. सत्याच्या सायकल स्पर्धेची बातमी निरूपापर्यंत पोहोचलेली असते. निरूपा स्वतःशी बोलत असते, हा पनवती पण ना कसलीही संधी सोडत नाही. आता या स्पर्धेतून 2 लाख रुपये मिळवण्यासाठी हा पनवती काही करू शकतो हा. पण या पनवतीला खरंच हे 2 लाख रुपये जिंकणं शक्य आहे का? कारण 5 दिवस लगातार सायकल चालवणं शक्यच नाही आहे. मग अशी स्पर्धा आयोजित करून आयोजकांना नेमकं काय लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे, असं पंकजने निरूपाला विचारल्यावर निरूपा म्हणत असते, गप्प बस, नको त्या प्रकरणावर विचार करू नको. विचार करायचा असेल ना तर असा कर की त्या सत्याला या स्पर्धेतून कसं बाद करता येईल. त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा मी तुला एक सांगू का, त्या सत्याच्या नादी न लागलेलं बरं. तुला माहिती आहे ना तो कधीही काही करू शकतो. त्या दिवशी त्याने हॉटेलमध्ये माझ्या बोटांना कडाकडा मोडलं होतं, आठवतंय ना? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, ते सगळं आठवतंय, पण ते सगळं सोड, आपल्याला या स्पर्धेतून सत्याला 2 लाख रुपये जिंकून नाही द्यायचेत. त्यासाठी आपल्याला काही करावं लागलं तरी करायचंच. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, तू सांगतेस म्हणून मी करायला तयार आहे, पण प्रॉब्लेम झाला तर तू हँडल करायचं. त्यावर निरूपा म्हणत असते, चल बघूया. आणि लगेचच आता नेमकी स्पर्धा कुठे आहे याचा शोध घेत निरूपा आणि पंकज त्या ठिकाणी पोहोचतात आणि लांबूनच त्यांनी पाहिलेलं असतं स्पर्धेच्या ठिकाणी सत्या काही स्पर्धकांबरोबर सायकल चालवत असतो आणि तो खूपच दमलेला आहे. त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा या सत्याला पाहून तर असंच वाटतंय काही वेळानंतर हा पडेल. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, तुला काय वाटलं, तो काय दारू प्यायलाय का? दारू पिऊनही तो कधी पडला नाही, मग तर तो या स्पर्धेसाठी स्वतःहून उतरला आहे, याचा अर्थ त्याचा गेम स्टार्ट आहे. तो काही करून त्या स्पर्धेच्या पहिल्या बक्षिसापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार, पण आपण दोघांनी तो प्रयत्न हाणून पाडायचा आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता तिथे मीरा आधीपासूनच पोहोचलेली असते. ती सत्याला चेअर करत असते की करा, तुम्ही चालवा, तुम्ही जिंकाल. त्यावर आता सत्यजित म्हणत असतो, धूमकेतू अशीच मला चेअर करत राहा आणि मला खात्री आहे आपण त्या 2 लाख रुपयाचे धनी होऊ. आणि अशातच आता थेट या निरूपाने वाक्य ऐकलेलं असतं. निरूपा स्वतःशी बोलत असते, 2 लाख रुपयाचा धनी होणार तू, 2 रुपयाचा बी नाही होणार. तुला आता या स्पर्धेमध्ये 2 मिनिटांमध्ये बाद करते की नाही बघ. आणि लगेचच आता निरूपाने काही काचेच्या गोट्या आणलेल्या असतात आणि त्या गोट्या तिने त्या आता पटांगणात भिरकावलेल्या असतात. त्या गोट्यावरून सत्याची सायकल घसरून पडणार आणि सत्या त्या स्पर्धेतून बाद होणार, हा या गोट्यांमागचा उद्देश असतो निरूपाचा. पण गोट्या त्या ठिकाणी भिरकावल्यानंतर मीराचं लक्ष जातं आणि मीरा स्वतःशी बोलत असते, या स्पर्धेच्या ठिकाणी गोट्या भिरकावण्याचं काम कोण करू शकतं? तर दोनच व्यक्ती आहेत, एक निरूपा आणि एक देविका. आता या दोघांपैकी नेमकं कोण आहे याचा शोध घेण्यासाठी आता मीरा त्या ठिकाणी पाहत असते, पण गर्दी प्रचंड असल्यामुळे नेमक्या गोट्या कुठून आलं हे कळत नसतं. शेवटी मीरा त्या गोट्या तिथून बाजूला करते, जेणेकरून तिथून काही घातपात होऊ नये. आणि नंतर ती आयोजकांनी आयोजित केलेल्या कॅमेरा सेक्शनच्या इथे जाते आणि कॅमेरा बघण्यासाठी त्यांना रिक्वेस्ट करते. मग ते दाखवतात की गोट्या कुठून आल्या. तर गोट्या भिरकवणारी बाई निरूपा असते हे त्या कॅमेऱ्यामध्ये स्पष्ट दिसत असतं. मीराने लगेचच आपल्या मोबाईलमध्ये ते तेवढंसं शूट केलेलं असतं आणि ती लगेचच आता तिथून तो माईक घेत अनाऊन्स करत असते, निरूपा, निरूपा सुधाकर गायकवाड यांनी लगेचच मंचावर यावं, तुमचा सत्कार केला जाणार आहे. हे असं वेगळ्याच आवाजात आता निरूपाला थेट मीराने म्हटलेलं असतं. आता निरूपा स्वतःशी बोलत असते, माझा सत्कार, मी काय केलंय? आणि अशातच आता पंकज म्हणत असतो, मम्मा जा ना, अगं सत्कार होणार आहे तुझा, कुणी का कशासाठी बोलवलं याचा विचार नाही करायचा, सत्कार महत्वाचा. त्यावर निरूपा म्हणत असते, अरे तरी बी काय केलंय, काहीतरी मोठं काम केल्यावर सत्कार करतात. त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा असं असेल तर 2 लाख ऐवजी तुला 1 लाख मिळणार असेल तर जा जा पटकन जा, पण त्यातले 50,000 मला द्या. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, अजून हातात पैसे आले बी नाही आणि तो पैशाची वाटणी करून मोकळा. आणि अशातच आता स्टेजपर्यंत पोहोचलेल्या निरूपाला थेट तिथे कोणीच दिसत नाही. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, कोणी हाय का इकडे? त्यावर लगेचच आपण पाहतोय मागून मीरा पुढे येते आणि म्हणत असते, या या मॅडम, तुमचाच सत्कार करायचा आहे. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, ए पनवती, अरे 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 पनवती कसली, तू तर डबल पनवती, बोल बोल, मला इथं कोणी बोलवलंय, माझा सत्कार होणार आहे, तुला कोणी बोलवलंय का? त्यावर आता मीरा म्हणत असते, तुम्हाला इथे मीच बोलवलंय. त्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, म्हणजे माझा सत्कार तुझ्या हस्ते होणार आहे, नग मला नग. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, तुमचा सत्कार थेट आता पोलीस स्टेशनमध्ये करूया, कारण तुम्ही आज जे काही षडयंत्र असलं आहे ना, त्यानंतर तुमची रवानगी थेट पोलीस स्टेशनमध्ये झाली पाहिजे. त्यावर आता निरूपा म्हणत असते, अगं पण झालंय काय, काय केलंय मी? त्यावर आता मीराने तो व्हिडिओ थेट निरूपाला दाखवलेला असतो, ज्यात ती स्पर्धेच्या ठिकाणी काही काचेच्या गोट्या फेकत असते. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, म्हणजे तू हे कधी शूट केलं? त्यावर मीरा म्हणत असते, तुमचं डोकं फिरलंय का?
अशा स्पर्धेच्या ठिकाणी आधीपासूनच कॅमेरे लावलेले असतात आणि त्या कॅमेऱ्यामध्ये तू स्पष्टपणे दिसतेस की तू गोट्या फेकल्यास. तेव्हा निरूपा लगेचच आता भोकाड पसरते आणि बोलू लागते, अरे माझ्या कर्मा, काय झालं माझ्याकडून, चुकले मी चुकले. अगं ए मीरा, नको ना, नको ना पोलिसात देऊ मला. त्यावर लगेचच आता थेट निरूपाला मीरा म्हणत असते, बाईसाहेब मी आत्तापर्यंत तुम्हाला कधीच कोणत्याही बाबतीत त्रास दिला नाही, पण प्रत्येक वेळेला तुम्ही मला आणि माझ्या नवऱ्याला त्रास देण्याची संधी सोडत नाही. मग आज तुमच्या विरोधात मी पोलिसात का जाऊ नये सांगा? त्या स्पर्धे ठिकाणी त्या गोट्यावरून जर माझ्या सायकलच्या टायर घसरला असता आणि आमचे हे पडले असते तर मग? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, अगं पण तुझा नवरा त्यावरून पडला नाही ना? त्यावर मीरा म्हणत असते, का नाही पडले? कारण त्या गोट्या तिथून मी काढल्या आणि नसत्या काढल्या, माझं नसतं लक्ष गेलं तर आज अघटित घडलंच असतं ना, त्यांचं स्वप्न धुळीस मिळालं असतं ना. त्यावर लगेचच आता निरूपा मीराला रिक्वेस्ट करत असते, पण मीरा मात्र काही एक ऐकायला तयार नसते. आणि अशातच आपण पाहतोय तिथे आलेली एक व्यक्ती शेवटी निरूपाला म्हणत असते, काय बाई आहेस ग तू, स्वतःच्या मुलाला स्पर्धेतून बाद करण्यासाठी काचेच्या गोट्या आणल्यास तू आणि त्या त्या स्पर्धे ठिकाणी भिरकावल्यास. अगं ए काय बाई आहेस का काय तू? तिथे आणखीही स्पर्धक सायकल चालवतायत, त्यांच्यापैकी एखादा पडला तर? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, पडू दे की, मला त्याशी काय घेणं देणं. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट मीरा म्हणत असते, ओ मॅडम तुम्ही ना या माझ्या सासूबाईंशी बोलण्यात काहीच अर्थ नाही आहे. यांना पहिल्यापासूनच डोक्यावर पडल्यागत वागतायत, यांना समाजाशी काही घेणं देणं नाही आहे. असल्या बाईला ना खरं तर थेट चार चौघात उभं करून असं काहीतरी बोलायला पाहिजे ना की यांना अक्कल येईल. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, तू माझं कौतुक करतेस का माझ्या विरोधात बोलतेस? मित्रांनो, या कथेबद्दल तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.